नागपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता पोलीस विभागाने जे संवेदनशील, अतिसंवेदनशील ल- मतदान केंद्राची यादी पाठवली आणि त्या मतदान केंद्राची त्या मतदान केंद्रावरती चालणाऱ्या गतिविधी, चालणाऱ्या हालचाली याकरता आम्ही वेबकास्टिंग अ, करून घेतलेली आहे. जवळपास मतदान केंद्र जवळपास दोनशे त्रेसष्ट मतदान केंद्राचं आम्ही वेबकास्टिंग, त्याचा लाईव्ह टेलिकास्ट सी ओ सीमध्ये आम्ही बघतो आहे. नागपूर महानगरपालिकेची जी प्रशासकीय इमारत आहे, तिथल्या सहाव्या माळ्यावरती आम्ही सी ओ सी सेंटर आहे. त्या सी ओ सी सेंटरमधले पूर्ण दोनशे त्रेसष्ट मतदान केंद्राचं पूर्ण लाईव्ह टेलिकास्ट टीम आमची बघतो आहे. त्यासोबत पोलीस विभागाची पण एक टीम इथे बसलेली आहे. त्या म- मतदान केंद्रामध्ये ईच अँड एव्हरी ॲक्टिव्हिटीज ह्या लाईव्हली बघ बघितल्या जात आहे आणि त्यात जर कुठे गर्दी आढळली, कुठे काही झालं तर त्याचं रिपोर्टिंग संबंधित आर ओला, संबंधित टीमला अ, या मतदा या सी ओ सीमधून केला जात आहे. अशा प्रकारची व्यवस्था नागपूर महानगरपालिकेने केली आहे.